अनेक वर्षांपूर्वी एका राजाच्या मुलाला अर्धांगवायू झाला होता. त्याचा इलाज करताना एकदा हकीमाने पतंग बनवून त्याला दोरीने उडवायला सुरुवात केली. त्या पतंगाला धरण्याच्या प्रयत्नात त्या राजकुमाराचा अर्धांगवायू बरा झाला आणि पतंगबाजीला सुरुवात झाली, अशी एक कथा सांगितली जाते. रामायणात देखील पतंगाचा उल्लेख असल्याच्या चर्चा आहेत. तसंच चीनमध्ये साधारण 3000 वर्षांपूर्वी एका शेतकऱ्याने आपली टोपी उडून जाऊ नये म्हणून आपल्या टोपीला दोरा बांधला. त्यानंतरही ती टोपी हवेत उडाली आणि खऱ्या अर्थाने पतंगाच्या संकल्पनेचा जन्म झाला असं बोललं जातं. पुढे अनेकांनी पतंगासोबत प्रयोग केले. पतंग हा एक उत्सव होत गेला. नंतर ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची मुद्रा कॉट्स नावाची धागा कंपनी भारतात धाग्याचा व्यापार करण्यासाठी आली होती. धाग्याचा व्यापार करून भारतीयांनी पतंगबाजीला एका अलिखित खेळाचं स्वरूप दिलं आणि त्यातून दुसऱ्याचा पतंग काटण्यासाठी तयार करण्यात आला मांजा. हाच मांजा प्रत्येक ठिकाणी इतका जीवघेणा ठरतोय की मनुष्यवधासारखे गंभीर गुन्हे देखील त्यामुळे व्हायला लागले. ते रोखण्यासाठी कायद्यात देखील तरतूद केली गेली आहे. पण मांजा पाठीमागची खरी कहाणी काय? मांजा नेमका कसा बनवला जातो? तो विकला कसा जातो? तुम्ही मांजा वापरत असाल तर तुमच्यावर कोणता गुन्हा होऊ शकतो? चायनीज आणि कॉटन मांजा कसा ओळखायचा? नायलॉनचा मांजा नसला तरी कोणत्या टेक्निक्सचा वापर करून तुम्ही पुढच्याचा पतंग काटू शकता? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मांजापासून वाचण्यासाठी नेमकी काय काळजी घ्यावी, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर हैदराबादचा कागद, उत्तर प्रदेशची कामटी आणि बरेलीचा मांजा असला की पुढच्याचा पतंग कटलाच म्हणून समजा. मांजा दोर, चरखी, लोटाई, फिरकी, पतंगाचा धागा अशा नावाने ओळखला जाणारा हा कापूस मांजा अनेक वर्षांपासून आतापर्यंत संक्रांतीच्या सणाला लोकांना आनंद देत होता. पण आज बरेलीचा ओरिजिनल मांजा मागे पडून chinese manja आलाय आणि सगळं काही बिनसलं. आता हा chinese manja आहे तरी काय? chinese manja नावाचा हा प्रकार चायनीज मोनोकिट नावाच्या कंपनीने बँगलोरमध्ये सुरू केला. आता प्लास्टिक मांजा अधिकाधिक लोकप्रिय करण्यासाठी लोकांनी त्याला chinese manja असं नाव दिलं. मुळात चीनमधून कोणताही मांजा येत नाही. म्हणजेच काय, तर भारतातच प्लास्टिक नायलॉन पासून बनवलेल्या मांजालाच chinese manja म्हटलं जातं. म्हणजेच चीनी मांजांसाठी सुतापासून तयार केलेला दोरा वापरला जात नाही. प्लास्टिक व नायलॉनच्या दोऱ्यापासून हा मांजा तयार होतो. त्यासाठी विशिष्ट प्रकारचा घोळ तयार करून त्यात काचेचे बारीक तुकडे टाकले जातात. धातू व लोखंडाचा भुगा टाकून ॲल्युमिनियम ऑक्साईड व झिर्कोनियम ऑक्साईडचा वापरही त्यात असतो. त्यामुळे साहजिकच हा मांजा धारदार शस्त्राप्रमाणे होतो. यामुळे पतंग उडवण्याच्या स्पर्धेत दुसऱ्या प्रतिस्पर्धीची पतंग सहज कापली जातात. पण या मांजामुळे पतंगापेक्षा माणसांचे गळेच जास्त कापलेत असं दिसतंय.
म्हणजे संभाजीनगर शहरात गेल्या 18 दिवसात 8 जणांचे गळे, एकाचा हात तर एकाच्या डोळ्याच्या बाजूचा भाग कापला गेलाय. असे असंख्य उदाहरणं आपल्याला देशभरात पाहायला मिळतील. आल्या दिवशी अनेक ठिकाणी लोक गंभीर जखमी झाले. इतकंच नाही तर काहींचा जीवही गेलाय. त्या अनुषंगाने नायलॉन मांजा संदर्भात अनेक ठिकाणी गुन्हेही दाखल झालेत. मग असं असूनही हा मांजा बाजारात मिळतो तरी कसा? अनेक ठिकाणी पत्रकारांनी स्टिंग ऑपरेशन करून मांजा कसा विकला जातो याचा शोध घेतला. त्यामध्ये एक मोठं रॅकेट असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. मांजाची निर्मिती औद्योगिक कंपन्यांसाठी केली आहे असं त्यावर लिहून निर्मिती कारखाने मोकळे होतात. 2017 मध्ये राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाने देशभरात नायलॉन, सिंथेटिक आणि चायनीज मांजावर बंदी घातली असूनही 1,500-2 हजारांपर्यंत ब्लॅकमध्ये मांजा बिनधास्त विकला जातोय. आता चायनीज आणि कॉटन मांजा कसा ओळखायचा? यामध्ये चायनीज मांजा हा प्लास्टिकचा बनलेला असतो, तो लवकर तुटत नाही. हाताने तोडल्यावर आपले हात कापले जातात. 3 ते 4 किलोचा कोणताही पदार्थ उचलावा लागला तर चायनीज मांजा त्याचे ओझे आरामात उचलतो. त्याचवेळी कापसाचा मांजा इतका मजबूत नसतो, तो पटकन तुटतो. कापसाच्या मांजामुळे काहीही धोका निर्माण होत नाही. हा मांजा तयार करण्यासाठी पारंपरिक पद्धत आहे. यामध्ये लाकडाच्या लांब बांबूमध्ये धागे एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत बांधले जातात. कच्च्या कापसाच्या धाग्यात रंग, शिजवलेला भात, डिंक, काचेची पावडर, औषधी वनस्पती इत्यादी मिसळून लगदा तयार केला जातो. हा लगदा धाग्याच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत घासला जातो. त्यात 6 धाग्यांचा मांजा, 9 धाग्यांचा मांजा व 12 धाग्यांचा मांजा असे प्रकार असतात. पहिल्या प्रकारात 6 छोटे धागे एकत्र जोडून तयार केले जातात. वाऱ्याच्या कमी वेगाने या धाग्याने छोटे पतंग उडवता येतात. त्याला साधा मांजा असंही म्हणतात. दुसऱ्या प्रकारात 9 छोटे धागे मिळतात. त्याची धार चांगली असते. पतंग पटकन कापल्या जाते. मोठ्या पतंगासाठी हा सर्वोत्तम मांजा आहे. हा मांजा मध्यम वाऱ्याच्या वेगामध्ये वापरला जातो. आणि तिसऱ्या प्रकारात 12 छोटे धागे मिसळून तयार केले जाते. वाऱ्याचा वेग जास्त असेल तर या मांजातून मोठे पतंग उडवले जातात. हा मांजा वाऱ्याच्या कमी वेगात वापरला जात नाही. असं असूनही दुर्दैवाने नायलॉनच्या मांजाचाच वापर जास्त केला जातो. आता पतंग काटण्यासाठी नायलॉनचाच मांजा पाहिजे का? तर बिलकुल नाही. पतंगाचे वजन आणि उडवण्याची कला, चपळता यावर पेच घेतली जाते. हवेचा अंदाज घेऊन ढील द्यायची की घिसीट मारायची हे ठरवायचे असते. पतंग काटण्यासाठी खास बरेलीचा मांजा पाहिजे आणि विशेष म्हणजे हा मांजा सुती धाग्यापासून तयार करतात. इतकं सगळं असूनही जर तुम्ही हे सुती धाग्यापासून बनवलेले मांजा वापरत नसाल तर तुमच्या पुढे अनेक अडचणी येऊ शकतात. विशेष म्हणजे अल्पवयीन मुलं जर नायलॉन मांजा वापरताना दिसली तर त्यांच्या पालकांवरही गुन्हा दाखल करण्यात येईल. छत्रपती संभाजीनगरमध्ये तर पोलीस प्रशासनाने कठोर पावलं उचलली असून यापुढे कलम 110चा गुन्हा म्हणून कार्यवाही करण्यात येणार आहे. भारतीय न्याय संहितेनुसार कलम 110 म्हणजेच सदोष मनुष्यवधाचा प्रयत्न करणे. आता यात 3 वर्षांची शिक्षा आणि दंडाची तरतूद आहे. जुन्या दंड संहितेप्रमाणे हे कलम 308 नुसार कार्यवाही होते. अर्थात इतर ठिकाणी यानुसार कार्यवाही होऊ शकते अशी चर्चा आहे. विशेष म्हणजे केवळ मांजा विकणाऱ्यांच्या विरोधातच नाही तर नायलॉन मांजा वापरताना कुणी दिसलं तर त्याच्यावर सुद्धा कारवाई होऊ शकते. त्यामुळे कोणाच्या जीवाला धोका निर्माण न करता, कायद्याच्या चौकटीत न अडकता या संक्रांतीला सुती धाग्याचा मांजा वापरून पतंगबाजी करूया. धन्यवाद.